हॅलो फ्रेंड, स्वागत हॅलो हॅलो फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज करणार आहे home toor. तर माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे मेन गेट आत येण्यासाठी आणि इथं छोटीशी पार्किंग आहे, इथं गाड्या ठेवलेल्या आहेत. आणि आता हा हालची एंट्री, हालमध्ये आत येण्याची एंट्री आहे. तर तू इकडं हालचा लुक दाखव. तर हे हे हालचं मेन गेट आहे, आत हालमध्ये आत येण्यासाठी. तर तर हे आमचं हालचं लुक आहे. तर आता मी सुरुवात करते ना. तर इथं ठेवलेला आहे बेड, सिंगल बेड ठेवलेला आहे इथं. आणि हे माझ्या आरूच्या बर्थडेचे फोटो आहेत. जेव्हा माझी आरू चार वर्षाची होती तेव्हा चौथा बर्थडे सेलिब्रेशन केला होता आम्ही ना. तर हे सरी बर्थडेचे फोटो लावलेले आहेत. आणि इकडे ठेवलेला आहे सोफा, ठेवलेला आहे सोफा. आणि इकडे ठेवलेला आहे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचा फोटो.
मेरा बर्थडे है मम्मी, मेरे बर्थडे मेरा बर्थडे है मम्मी, मेरे बर्थडे।
हा तुझा बर्थडे, इथं श्रेयांश बोलते, श्रेयांशचा बर्थडे. इथं ठेवलेला आहे शोपीस. आणि इकडच्या बाजूला इकडच्या काचावर इकडच्या काचावर गौतम बुद्धांची स्टॅच्यू ठेवलेला आहे, मूर्ती ठेवलेली आहे, जे शांतीचं प्रतीक मानले जाते. आणि त्याच्या जोड आम्ही आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहेत शोपीससाठी. आणि इकडे या, तर हे हालची इकडची बाजू आहे. तर याला असं कलर पेंट केलेला आहे. आणि इकडे ठेवलेली आहे टी व्ही. ही टी व्ही आमची पच पचपन इंचची आहे. आणि हे आर्टिफिशियल प्लांट ठेवलेले आहेत. आणि इकडे बी प्लांट ठेवलेले आहेत. आणि बाबासाहेबांची, गौतम बुद्ध, तथागत गौतम बुद्धांची फोटो आहे, गौतम बुद्धांचा फोटो आहे. आणि इकडे सुद्धा असे शोपीस ठेवलेले आहेत. आणि इकडे इकडे पण असे फोटो ठेवलेले आहे. आणि तिकडे टेडी बिअर ठेवलेला आहे काचावर, दुसरं टेडी बिअर. आणि हे इकडे शोकेस ठेवलेला आहे. हे शोकेस खूपच पुराणा, खूपच जुना आहे. तर हे असं पुस्तकं आणि बुक आणि नोटबुक असे जे बी आमचे आहे ते ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि ही पेन ठेवलेलं आहे. आणि इकडे या आतमध्ये, तर इकडे आहे माझं छोटंसं किचन. तर हे बघा माझं छोटंसं किचनचे लुक. इथं गॅस ठेवलेला आहे, दूरच आहे दूरच. तर किचनचा टूर किचन दाखवलाय. आता पुढे या.
तर इकडे आहे वॉश एरिया आणि इकडे मी मशीन ठेवलेली आहे कपडे धुण्याची. आणि इकडे हे बेडरूम आहे, इकडे एक रूम आहे. तर या रूममध्ये कोणी, हा रूम असा खाली नसतो. आणि इकडे मी माझे सासरे कप आणि चायचे कप, काचाचे गिलास, कटोरे त्याचा माल भरतात. तर हा कमरा त्यासाठीच आहे. आणि ही कमरे ही अलमारी माझ्या सासूची आहे, खूप पुराणी आहे, लेस खूप पुराणी आहे. ही माझी ही अलमारी माझ्या सासूची आहे, खूपच जुनी आहे, त्यांच्या जमान्यातली आहे. आणि इकडे ठेवलेलं आहे आम्ही बिस्तर बिस्तर ठेवले, इकडे दाखवून ते बिस्तर ठेवलेलं आहे. ही पेटी आहे आणि पेटीवर बिस्तर ठेवलेला आहे. तर हा रूम असा स्टोर रूम आणि खालीच असतो. तर इकडे या, इकडे आणखी एक बेड बेडरूम आहे. हा बेडरूम माझा आहे. तर इकडे ठेवलेला आहे आम्ही, तर इकडे ठेवलेला आहे डबल बेड. आणि इकडे आहे बाबासाहेब आणि गौतम बुद्धांचा फोटो. आणि इकडे डेली यूजचे जे बी कपडे आहेत त्याच्यावर वर ठेवते मी. जे डेली यूजमध्ये लेकरांचे कपडे असतात आणि आमचे कपडे असतात ते इकडे ठेवते. आणि शिरांचा झुला बांधलेला आहे. आणि ही आहे माझी अलमारी, इकडे अलमारी ठेवलेली आहे. आणि त्याच्यावरती आरूचा काजूचे फोटो लागलेले आहेत, फोटो लावलेले आहेत. आणि ही आहे माझी मशीन, आहे माझी मशीन, शिलाई मशीन. मी याच्यावर ब्लाऊज ब्लाऊज माझे घरचे माझे माझे ब्लाऊज मी शिवते. तर असं आहे माझं छोटंसं घर. अगर तुम्हाला आवडलं, व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.